पनघट पे मरोड़े बैया.
नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपल्या कॅपकटवरती ट्रेंडिंग रीलवरती व्हिडिओ होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला स्टेटस प्रोमध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता, ठीक आहे. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि जिप फाईल माहिती तुम्हाला कुठून घ्यायची असते तिथून तुम्ही जिप फाईल घ्यायची, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जिप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. आणि जिप फाईलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला वरती जे काही टॉपवरती तीन ॲप दिसत आहे, पिक्सेल लॅब, कॅपकट आणि VPN, तर हे तीन ॲप्लिकेशन तुम्हाला लागणार आहे, ठीक आहे. तर कॅपकट आणि VPN app तर तुमच्याकडे असेल, आता फक्त तुम्ही पिक्सेल लॅब ॲप डाउनलोड करून घ्यायचे, ठीक आहे. तर हे ॲप का बरं लागणार आहे, याच्यामध्ये आपण PNG बनवणार आहे, जे पण आपण वरती स्टार्टिंगला टेक्स्ट PNG लावणार आहे, तर ही PNG आपण या ॲपमध्ये बनवणार आहेत, म्हणून तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घ्या, ठीक आहे. तर आधी आता काय करायचं, आता जे काही आपली VPN असेल तर याला तुम्ही अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. तर मी आधीपासून कनेक्ट केलेले आहे, तर मी सुपर VPN use करतो, ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे VPN connect करून घ्या. नंतर आपलं जे काही मेन कॅपकट ॲप आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोच्या सेक्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो सिलेक्ट करायचा अशा प्रकारे आणि ॲड नावावरती क्लिक करायचं, ठीक आहे. नंतर इथं हा फोटो ॲड होऊन जाईल. नंतर या फोटोच्या पुढे एक ब्लॅक कलरचा लोगोचा व्हिडिओ असेल, सिम्पल याच्यावरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाका. रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करून 9.16 रेशो सिलेक्ट करून घ्या आणि टिक करा. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल तर त्या फोटोवरती क्लिक करून 2 बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला झूम करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता खाली जे काही ॲड ॲडिओचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. साऊंड्समध्ये या 2 नंबरचा फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करा. आणि जी फाईलमध्ये तुम्हाला ब्लॅक स्क्रीनमध्ये व्हिडिओ भेटून जाईल, सिम्पल तो सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे. खाली जे काही गाणं असेल तर इथं येऊ लागेल, तर या गाण्याच्या पुढे छोटंसं प्लसचं बटन आहे, तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे गाणं ॲड करून घ्यायचे. आणि हे गाणं जर मागं पुढे ॲड झालं असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि याला पूर्णपणे सुरुवातीला ओढून घ्यायचे. आता जो काही आपला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि याची जी काही लेअर असेल तर आपले गाणं जिथंपर्यंत असेल शेवटीपर्यंत तिथंपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढून घ्या, ठीक आहे.
तर बघू शकता आता फोटोच्या लेअरला मी आता गाणं जिथेपर्यंत होतं तर तिथेपर्यंत ओढून घेतलेलं, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता आपले जे काही खालचे आयडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि जे काही खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे आणि बीट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि ॲटो जनरेटचं जे काही बटन आहे ऑप्शन आहे तर याला इथून ऑन करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर थोडंसं थांबायचे. आता थोडंसं थांबल्यावर बघू शकता ॲटोमॅटिकली बीट जनरेट झालेली, ठीक आहे. अशा प्रकारे बीट जनरेट करून घ्या आणि टिक करा, ठीक आहे. आता हे जे काही सुरुवातीचे बीट आहे तर ते आपले काही कामाचे नाही, ठीक आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, अशा प्रकारे पुढे यायचे 6 सेकंदापासून आपल्याला फोटो कट करायचे आहेत पुढे, ठीक आहे. 6 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत जेवढे या ऑडिओमध्ये खाली बीट आहे बघू शकता तर ते बीटप्रमाणे तुम्हाला तुमचा फोटो कट करायचे. तर सिम्पल आता 6 सेकंदावरती जो काही बीट आहे तर अशा प्रकारे इथे यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा पुढच्या बीटवरती यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा पुढच्या बीटवरती यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा पुढच्या बीटवरती येऊन स्प्लिट करायचे आणि पुन्हा पुढच्या बीटवरती येऊन अशा प्रकारे स्प्लिट करायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करायचे. त्यानंतर आता काय करायचं, अशा प्रकारे अजून थोडंसं सुरुवातीला यायचं, 6 सेकंदावरती यायचं. इथं जे काही आता चौकोन बॉक्स बदललेले बघू शकता तर या पहिल्या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं जे काही ट्रान्झॅक्शन असतील तर ते लोडिंग होतील. नंतर कॅमेऱ्याच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि पुल इन नावाचं जे काही हा ट्रान्झॅक्शन आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करा आणि इथून अशा प्रकारे अप्लाय करून द्या, ठीक करा, ठीक आहे. नंतर जे काही याच्या पुढचा अजून चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. पुन्हा आता लाईट इफेक्ट्समध्ये या तुम्ही अशा प्रकारे आणि फ्लोडिंग लाईट्स बघू शकता हा ट्रान्झॅक्शन सिम्पल इथून अप्लाय करायचं, ठीक करायचं, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे दोन ट्रान्झॅक्शन इथं लावायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट वगैरे लावायचे. त्याआधी मित्रांनो आता आपल्याला जे काही PNG तर ते बनवावे लागेल, ठीक आहे. तर PNG बनवण्यासाठी सिम्पली आता होम पेजवरती यायचे आणि जे काही आपले पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे, ठीक आहे. आणि इथं जे काय आता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल तर तुम्ही खाली जे काही इथं 5 ऑप्शन दिसत आहे बघू शकता खाली, तर हे जे काही ए नावाचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिटचं ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर हे वाला बघू शकता, हे वाला एडिटचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. इथं डिलीटवरती क्लिक करून हे टेक्स्ट डिलीट करायचे आणि इथं जे काही तुम्हाला टाईप करायचं असेल ते तुम्ही टाईप करायचे, ठीक आहे. जसं की इथं आता मी Editor आहे मी हाय चालेल का, तर बघू शकता मी अशा प्रकारे टाईप केलेले आणि इथं मी क्वेश्चन मार्क वगैरे ॲड करून घेतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे पण तुम्हाला टाईप करायचं असेल ते तुम्ही टाईप करू शकता आणि ओके नावावरती क्लिक करायचे आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, एच्या सेक्शनमध्ये राहायचे आणि पुढे यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला फॉन्टचे एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथे जे काही कंपनीचे फॉन्ट असतील त्यांपैकी तुम्हाला जो पण फॉन्ट आवडेल तर तुम्ही तो ठेवायचा, ठीक आहे. तर आता मला जो पण फॉन्ट आवडेल तर मी तो इथं अप्लाय करेल, ठीक आहे. तर आता मी फॉन्ट चेक करून घेतो.
तर मला इथून हा एक फॉन्ट चांगला वाटला आहे, ब्लॉगर सेन्स बोल्ड नावाचा बघू शकता वाला. तर सिम्पल इथून मी अप्लाय करतो आणि ओके करायचे. त्यानंतर इथं तुम्हाला बाजूला इथं एक ॲरो दिसेल, तर म्हणजे गोल आयकन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि पुढे ओढायचे आणि जे काही या ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करून छोटं करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही लांबून घ्यायचे टेक्स्टला, ठीक आहे. नंतर अजून सुरुवातीला यायचे अशा प्रकारे जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून इथे यायचे, रिलेटिव्ह पोझिशनमध्ये यायचे आणि जे काही मध्यभागीचे दोघी ॲरो आहेत तर यांच्यावरती क्लिक करायचे, टिक करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा टेक्स्टवरती क्लिक करायचे, एडिटमध्ये यायचे, टेक्स्ट डिलीट करायचे आणि इथून तुम्हाला जे पण इमोजी लावायचे असेल ती इमोजी तुम्ही लावू शकता, ठीक आहे. तर जसं की इथून आता मी इमोजी हे टाईप केलेलं, ठीक आहे. तर मी एवढे इमोजी टाईप केलेले, नंतर ओके करायचे आणि ते इमोजी तुम्ही इथं खालीवरती तुम्हाला जिथं घ्यायचे असतील तिथे घेऊन तुम्ही लावू शकता, ठीक आहे. तर जसे की आता मी खालच्या बाजूला लावले आणि पुन्हा आता रिलेटिव्ह पोझिशनमध्ये यायचे आणि मध्यभागीचे जे काही दोघे ॲरो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर आता पोझिशनमध्ये यायचे आणि जो काय खालचा ॲरो आहे तर याच्यावरती क्लिक करून खाली ही PNGला घेऊन घ्यायचे, जेणेकरून मध्यभागी दोघे PNG असतील, ठीक आहे. त्यानंतर आता जे काही आपले टेक्स्ट आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही खाली ऑप्शन आहे तर पुन्हा यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं जे काही कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही कोणताही कलर सिलेक्ट करून घ्या. जसे की इथून आता मी ब्लॅक केलेलं, ठीक आहे. नंतर टिक करायचे. त्यानंतर वरती हे जे काही ऑप्शन आहे सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे. नंतर खाली गोल ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा आणि हे दोघं बॉक्स इथून टिक करा, ठीक आहे. नंतर जे काही 3 नंबरवरती मर्जचं ऑप्शन आहे तर या 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि ओके करा, ठीक आहे. आणि इथं अजून या ऑप्शनवरती क्लिक करा पुन्हा आणि हे जे काही 3 नंबरचं आयकन आहे बघू शकता तर याच्यावरती क्लिक करा आणि इथं स्क्रॉल करून थोडंसं पुढे या, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला स्टॉक नावाचं एक ऑप्शन दिसेल, हे वाला बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करा, एनेबल करा आणि इथून व्हाईट कलर घ्या आणि जे काही रेस आहे तर याला तुमच्या इच्छेनुसार वाढून घ्या आणि टिक करा, ठीक आहे. नंतर पुन्हा स्क्रॉल करून थोडं पुढे या, ठीक आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये राहा आणि स्क्रॉल करून पुढे या आणि शॅडोच्या ऑप्शनमध्ये या, एनेबल करा आणि जे काही पहिले रेस आहे ब्लर रेड्यूस नावाचे जे काही रेस आहे तर याला तुम्ही तुमच्या हिशोबात जेवढे तुम्हाला शॅडो पाहिजे तेवढे ॲडजस्ट करून घ्या आणि टिक करा, ठीक आहे. नंतर आता एवढं केल्यानंतर आता आपली PNG भरून झालेले, पण आता आपल्याला PNGमध्ये सेव्ह करायची. त्यासाठी काय करायचे, खाली जे काही आता 4 नंबरचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा आणि ट्रान्सपेरंट नावाचं जे काही 2 नंबरचं ऑप्शन आहे पुन्हा याच्यावरती क्लिक करा. आता वरती हे सेव्हचं आयकन आहे याच्यावरती क्लिक करा, सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करा, डिफॉल्ट नावावरती क्लिक करा, ठीक आहे. इथं बघू शकता ॲरो आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि व्हेरी हाय किंवा अल्ट्रा जे पण तुम्हाला क्वालिटी पाहिजे PNGची तर ते क्वालिटी सिलेक्ट करा आणि सेव्ह टू गॅलरी नावावरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर PNG save होऊन जाईल. नंतर पुन्हा होम पेजवरती या आणि आपले जे काही CapCut app आहे याला ओपन करा, ठीक आहे. आता त्यानंतर आधी काय करायचं आहे, सुरुवातीला यायचे या ॲरोवरती क्लिक करा, ओव्हरलेमध्ये या, ॲड ओव्हरलेमध्ये या, नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये राहा आणि इथे बघू शकता ती PNG इथं आलेली असेल. सिम्पल त्या PNGला सिलेक्ट करा आणि टिक करा, ठीक आहे. नंतर PNG इथं येऊन लागेल. नंतर PNGच्या लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे इथंपर्यंत या PNGला ओढून घ्या, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, PNGवरती क्लिक करायचे आणि वरती तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही लावून घ्या, ठीक आहे.
तर बघू शकतो इथं मी लावलेले. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे पटापट, ठीक आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ॲरोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, त्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि हेलो ब्लर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट सिम्पली सिलेक्ट करायचे. आधी याचे जे काही लेअर असेल तर हिला इथंपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे, 6 सेकंदापर्यंत. नंतर ॲडजस्टमध्ये या आणि याचे जे काही स्पीडची रेष आहे तर हिला फुल वाढून घ्या, ठीक आहे. नंतर ऑब्जेक्ट्समध्ये या आणि ऑल व्हिडिओजवरती क्लिक करा, ठीक आहे. त्यानंतर अजून पुढे आहे, ठीक आहे. आता जो काही इथं बघू शकता आपण कट केलेले फोटो आहे तर यांना पण आपल्याला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लावायचे. सिम्पली काय करायचे, आता पहिला जो काही कट केलेला फोटो आहे आधी काय करायचे, इथं दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे, लेअरला. नंतर आता जो काही पहिला कट केलेला 6 सेकंदावरती फोटो आहे तर इथे या, नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये या आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून स्प्लिट नावाचं जे काही ऑप्शन असेल पुढे तर हे वाला बघू शकता स्प्लिट नावाचं, तर इथे या, खाली या आणि मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे. याची लेअरला आधी अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. पहिल्या फोटोपर्यंतच कमी करा, ठीक आहे. नंतर आता ॲडजस्टमध्ये या, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करा आणि जे काही 1 नंबरच्या व्हर्टिकलचे रेस आहे तर हे तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. नंतर टिक करा. आता जो काही पुढचा फोटो आहे तर सिम्पली त्याला आता आपल्याला बॉडी इफेक्ट लावायचे म्हणून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, आता ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि खाली यायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला जो बॉडी इफेक्ट सांगणार आहे तर तो तुम्ही लावायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता टोटेम फिल्म्स नावाचं बघू शकता, हा एक बॉडी इफेक्ट आहे, टोटेम फिल्म्स नाव वाचून घ्या तुम्ही, तर हा घ्यायचे, ठीक आहे. आणि याचे जे काही लेअर असेल तर याला कमी करून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. आता एवढे झाल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन वगैरे लावायचे, ठीक आहे. तर तुम्हाला अजून बॉडी इफेक्ट वगैरे लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता, तर मी जास्त लावत नाही. आता मी जे काही ॲनिमेशन आहे तर ते लावून घेतो, ठीक आहे. आता मी काय करतो, आता जो काही पहिला फोटो आहे तर याला सोडून द्या, दुसरा फोटोला पण वाटल्यास सोडून द्या, ठीक आहे. आता जो काही पुढचा फोटो आहे तर हा फोटोवरती क्लिक करा, नंतर ॲनिमेशनमध्ये या, नंतर कॉम्पोमध्ये या आणि पुढे या, ठीक आहे. आता इथं तुम्हाला झूम टू नावाचा एक बघू शकता ॲनिमेशन दिसेल, तर सिम्पल इथून अप्लाय करून घ्या, ठीक आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आता जो काही याचा पुढचा फोटो आहे तर सिम्पल याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये या कॉम्बोमध्ये या पेंडुलम 1 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे या फोटोला लावा. नंतर याच्या पुढचा जो काही शेवटचा फोटो आहे याला पेंडुलम 2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर हे दोघे ॲनिमेशन इथं लावून घ्या, ठीक आहे. आणि हे जे काही दोन फोटो आहेत तर यांना पण तुम्ही ॲनिमेशन लावू शकता, तर मी याला लावून घेतो अजून, ठीक आहे. सिम्पली या फोटोवरती क्लिक करतो, आता ॲनिमेशनमध्ये या आणि कॉम्बोमध्ये या, तर इथून तुम्ही कोणता एक ॲनिमेशन लावू शकता. तर मी कोणता पण एक फोटो म्हणजे ॲनिमेशन लावून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो मी आता या फोटोला पण झूम टू नावाचे ॲनिमेशन लावून घेतलं आहे, ठीक आहे. आणि जो काही हा फोटो आहे हा वाला बघू शकता 6 सेकंदावाला, तर याला जसं आहे तसं राहू दिलेलं, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व ॲनिमेशन लावू शकता. जर तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ इफेक्ट लावायचे पुढच्या फोटोंना तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वाढवू शकता, ठीक आहे. तर मी का आता व्हिडिओ इफेक्ट वगैरे लावत नाही, ठीक आहे. तर वाटल्यास एखादा बॉडी इफेक्ट लावून घ्या. तर मी एक बॉडी इफेक्ट लावून घेतो पुन्हा. आता इथे यायचे 8 सेकंदावरती, नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि जो पण मला ठीक वाटेल तर तो बॉडी इफेक्ट मी लावून घेतो. तर तुम्हाला जो पण आवडेल तर तुम्ही तो लावू शकता बॉडी इफेक्ट, ठीक आहे. तर मी हा बघू शकता गॅस वेव्स नावाचा बघू शकता बॉडी इफेक्ट आहे, तर तो अशा प्रकारे मी घेतली आहे, ठीक आहे, आणि लावला आहे, ठीक आहे. तर एवढा मी एक बॉडी इफेक्ट लावलेला आहे, ठीक आहे. जर तुम्हाला अजून वाढवायचे असतील तर तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आता एवढं केल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. तर आता काय करायचे, आधी आपला जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरती पण एकदा क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे तुम्ही आणि इनमध्ये यायचे आणि पुढे यायचे आणि इथं तुम्हाला झूम 1 नावाचे किंवा इथं तुम्हाला झूम इन किंवा झूम आउट बघू शकता. झूम आउट नावाचा एक ॲनिमेशन आहे, तर झूम आउट नावाचं ॲनिमेशन इथं शोधायचे आणि जे काही याची रेस असेल तर याला तुम्ही वाढवायचे दोन सेकंदापर्यंत वाटल्यास वाढून घ्या, ठीक आहे, आणि टिक करा, जेणेकरून पहिला जो काही आपला फोटो असेल त्याला पण ॲनिमेशन लागून जाईल, ठीक आहे. बराबर पद्धतीने हा फोटो पण दिसेल, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. त्यानंतर आता या क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जे काही खालची रेस आहे तर याला फुल वाढून घ्या. नंतर ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.